नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो, तो म्हणजे असा की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता स्थैर्य येईल असं वाटलं होतं. महायुतीनं प्रचंड बहुमत मिळवलं. महाविकास आघाडीचा विरोधी पक्ष सुद्धा नेता सुद्धा अद्याप झालेला नाहीये. त्यांचं संख्याबळ कमी आहे. महायुतीकडं पाशवी बळ आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण एवढे आमदार त्यांचे आलेले आहेत. त्यामुळे राज्यामध्ये विकासाची दृष्टी, विकासाचे कामं, सगळ्या धर्मियांना, सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन जे काही नियोजन करायचंय ते हे महायुतीचं सरकार करेल असं वाटलं होतं. परंतु 100 दिवस झाले सरकार स्थापन करून, या सरकारचं योग्य पद्धतीचं कुठलंही काम अद्याप लोकांना पटेल असं झालेलं नाहीये, असं दिसेल असं झालेलं नाही. लोक आजही सरकारनं आमच्यासाठी काहीतरी चांगलं केलंय असं म्हणतानाही दिसत नाहीयेत. परंतु दुसरीकडं या सरकारमधले सत्ताधाऱ्यातले आमदार असतील, मंत्री असतील, हे मात्र दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, चिथावणीखोर वक्तव्य करतायत. मंत्री आणि घटनात्मक पदावर असलेली माणसं जर सत्ताधाऱ्यातली चिथावणीखोर भाषणं करत असतील, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करत असतील, तर हे काही महाराष्ट्राला परवडणार नाहीये. भाग असा आहे की औरंगजेबाच्या कबरीवरनं सत्ताधाऱ्यांनी रान उठवलं. औरंगजेबाची कबर जर तशी पाहिली तर छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये ही औरंगजेबाची कबर आहे, परंतु दंगल घडली ही नागपूरमध्ये. म्हणजे लक्षात घ्या, छत्रपती संभाजीनगर तसं जर पाहिलं तर मराठवाड्याची राजधानी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, आणि नागपूर ही विदर्भाची राजधानी आहे. म्हणजे मराठवाड्यातल्या राजधानीमध्ये औरंगजेबाची कबर असताना विदर्भातल्या राजधानी नागपूर येथे दंगा कसा घडतो, दंगल कशी झाली, या संदर्भातला हा महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. तसं जर पाहिलं तर नागपूर हे सगळ्यांच्या परिचित आहे. नागपूर शहर, नागपूर जिल्हा, नागपूर परिसर असेल तर हा शांतता आहे. आजपर्यंत इथं जातीय दंगली किंवा मोठ्या प्रमाणावर घडामोडी ते निर्माण करणाऱ्या घडलेल्या नाहीयेत. तसं जर पाहिलं तर नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्य कार्यालय आहे, ज्या ठिकाणी देशाची आणि जगामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी काही काम आहे हे त्या नागपूरमधून सूत्र हलतात, ते तिथं आहे. त्याला कडक सुरक्षा आहे, एक कडे नाही, दोन कडे नाही, तर अत्यंत कडक सुरक्षा ही नागपूरमध्ये आहे, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्य कार्यालय. दुसरा भाग असा आहे की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दीक्षाभूमी ही नागपूरमध्ये आहे. त्यामुळे बहुजन चळवळीचे असतील त्या ठिकाणी कार्यकर्ते हे सक्रियपणे नागपूरमध्ये असतात. तिसरा भाग असा आहे, मराठा सेवा संघ हा जो काही मराठा समाजाला एकत्रित करण्याचा कार्यक्रम राबवणारी एक संघटना आहे, तिचं कार्य सुद्धा याच विदर्भामधून सुरू झालेलं आहे. म्हणजे सगळ्या प्रमुख चळवळीचं केंद्र हे नागपूर आहे. त्याही पुढे जाऊन राज्याचे मुख्यमंत्री असलेले आणि गृहमंत्री असलेले Devendra Fadanvis हे याच नागपूरमधून येतात आणि देशाचे केंद्रीय मंत्री असलेले नितीन गडकरी हे सुद्धा याच नागपूरमधून येतात. एकंदरीत या नागपूरमध्ये अनेक घडामोडी घडतात, त्यामुळे पोलीस संरक्षण हे अत्यंत कडक असतं आणि आता तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याचा तो जिल्हा आणि तालुका आहे, त्यामुळे तर त्या ठिकाणी संरक्षण हे कडकच असायला पाहिजे आणि ते असतंच. परंतु हे सगळं घडत असताना मुख्यमंत्री Devendra Fadanvis सभागृहामध्ये एक स्टेटमेंट करतायत की औरंगजेबाची कबर ही मुळात औरंगाबादमध्ये नसायलाच पाहिजे, ती काढली गेली पाहिजे असं ते वक्तव्य करतायत. आणि त्यांचेच लाडके आमदार जे की आता मंत्री झालेत नितेश राणे, एकेकाळचे शिवसेनेचे, नंतर राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे आणि आता भारतीय जनता पार्टी असा सगळ्या वेगवेगळ्या पक्षांमधून प्रवास केलेली मंडळी आता सध्या भाजपमध्ये, त्यापैकीच एक आहेत नितेश राणे. हे मात्र एकेकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आक्रमकपणे बोलत होते, हाफचड्डीवाले बोलत होते. आज तेच नितेश राणे भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर मात्र हिंदू मुस्लिम वाद कसा निर्माण होईल असं चितावणीखोर वक्तव्य करतायत. मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये आम्ही घुसू अशी भाषा ते करतायत. एवढंच नाही तर औरंगजेबाची कबर आम्ही उखडून फेकू, आम्ही हिंदू आहोत, आम्ही काही जरी बोललो तरी आमच्यावर कुठलाही गुन्हा दाखल होत नाही, कोणी दाखल करू शकत नाही, कारण आमचा बाप हा सागर बंगल्यावर आहे, म्हणजे Devendra Fadanvis हे मुख्यमंत्री आहेत असं नितेश राणे थेटपणे जाहीरपणे पोलिसांना सुद्धा ते सुनावतायत. हे सगळं घडत असताना मुस्लिम समाजाला उचकवण्याचं सुद्धा ते काम करतायत. त्याचाच परिणाम राज्यामध्ये दंगल घडेल असा अनेक मंडळींनी त्या ठिकाणी भीती व्यक्त केली होती, शंका व्यक्त केली होती आणि घडलंही तसंच. पण झालंय असं, manoj jarange patil यांनी जे मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा उभा केला होता, या मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये 5 ते 6 कोटी समाज बांधव हे जरांगे पाटलांच्या सोबत जोडले गेलेले. जरांगे पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा अशा पद्धतीने हे लोक ऐकतायत. त्यामुळे जरांगे पाटलांनी सांगितलं की आपलं आंदोलन शांततेच्या मार्गाने न्यायचं आहे, कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात आपलं आंदोलन नाहीये, आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळवायचंय, त्यामुळे लोकशाही मार्गाने आपण आंदोलन करू, कुणीही दंगली करायच्या नाहीयेत, कुणी वाद निर्माण करायचा नाही, कुणी भांडणही करायचं नाही. आणि जर असं काही कुठं घडत असेल तर मराठा समाजाच्या तरुणानं या घटनांकडं डोळेझाक करायची, पाठ फिरवायची, तिकडं कोणीही जायचं नाहीये, कारण आपल्याला कोणी रोजीरोटी देत नाही, आपलं पोट भरेल एवढी भाकरी हे दंगली घडवणारे आपल्याला देत नाही, हे जरांगे पाटलांना सांगितलंय. दुसरा भाग असा आहे की जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस घेतला त्यावेळेस मोठ्या संख्येनं असलेला जो मुस्लिम समाज आहे त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. जिथं जिथं मराठा समाजाच्या सभा झाल्या, आंदोलन झाली, त्या ठिकाणी मुस्लिम समाजानं या मराठा समाजाला पाणी देण्याचं काम केलं, जेवण देण्याचं काम केलं, नाश्ता देण्याचं काम केलं आणि या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याचं काम सुद्धा मराठा आणि मुस्लिम या दोन्ही समुदायाने या ठिकाणी केलेलं आहे. आता झालाय असा भाग, हिंदू हिंदू जो धर्म मानला जातो या हिंदूंमध्ये मोठ्या प्रमाणावर मराठा समाजच येतो आणि हा मोठ्या संख्येनं असलेला मराठा समाज मुस्लिमांसोबत जर ऐक्याने राहत असेल आणि हिंदू मुस्लिम हे एकत्रितपणे दर्शन घडलं असेल तर मग मात्र हिंदू मुस्लिम वाद आणि दंगली या राज्यामध्ये घडू शकत नाही. हे वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याची प्रचिती सुद्धा आत्ता आली.
कारण राज्य सरकार जे सध्याचं महायुती सरकार आहे हे सगळ्या आघाड्यावर फेल झालेले आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाहीये, लाडक्या बहिणींचे पगारही आता अनेकांचे बंद झालेले आहेत, एसटीचाही प्रवास आता त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाला जो योग्य पद्धतीनं भाव पाहिजे तेही देऊ शकलेले नाहीत. जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्याही नोकरीचा प्रश्न गंभीर आहे. अनेक उद्योगधंदे, अनेक संस्था या बंद केल्या जात आहेत. सरकारी शाळा सुद्धा वेगवेगळ्या नियमानं बंद केल्या जात आहेत. नोकर भरती सुद्धा सध्या बंद आहे. हे मी सगळं यासाठी सांगतो की हे सरकारचं अपयश आहे आणि याविषयी जर जनता जागरूक झाली तर मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सत्ता मिळणार नाही हे सत्ताधाऱ्यांना माहिती आहे. म्हणून त्यांचं एक कारस्थान पुढे सुरू झालेलं आहे. हिंदू मुस्लिम जर वाद निर्माण झाला तर समाजामध्ये दुफळी निर्माण होईल, नाहीतरी मुस्लिम हा भारतीय जनता पार्टीला मतदान करत नाही हा भाजपच्या नेत्यांचा आता कायम समज झालेला आहे, जो विधानसभेमध्ये आपल्याला दिसलेला आहे. आणि त्यामुळं हिंदूंची मतं आपल्यासोबत आली पाहिजेत आणि त्यातल्या त्यात मराठा समाज जो भारतीय जनता पार्टीवर नाराज झालेला आहे, जरांगे पाटलांच्या सोबत तो गेलेला आहे, त्यामुळे तो समाज सुद्धा आपल्या बाजूने आला पाहिजे. त्यामुळे जातीयवाद करण्याऐवजी आपण धार्मिक वाद निर्माण जर केला तर हिंदू म्हणून हा समाज आपल्याकडे येऊ शकतो, हे भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांना असं वाटतंय. वास्तविक पाहता हा त्यांचा भ्रम आहे आणि तो आता उघडकीस आला सुद्धा. औरंगजेबाची कबर हा मुद्दाच चव्हाट्यावर नाहीये. छावा हा चित्रपट दाखल झाला. छावा चित्रपट दाखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या चुकीच्या पद्धती दाखवल्या गेल्या, समाजाने त्याला विरोध केला, सोशल मीडियावर सुद्धा त्याचा विरोध झाला. छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य सांगताना जे योग्य पद्धतीने दाखवलं त्याचं कौतुकही तितकंच झालं, परंतु यामध्ये अनाजी पंत आणि इतरांनी जो छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्याला अत्यंत नगण्य स्थान या चित्रपटात देण्यात आलं. मात्र या ठिकाणी गणोजी शिर्के असतील किंवा त्यांचे भाऊ असतील यांनी मात्र छत्रपती संभाजी महाराजांना कसं पकडून दिलं आणि त्यांच्या समोर कशी हत्या करण्यात आली किंवा कसं पकडलं गेलं हे त्याच्यामध्ये जे चुकीच्या पद्धतीनं दाखवलं गेलं याला समाज माध्यमानं विरोध केलेला आहे. आणि हा चित्रपट कोणाच्या तरी विचारानं, कोणाच्या तरी सांगण्याहून, कोणाच्या तरी दबावानं तयार झालेला आहे हा रोष महाराष्ट्रातल्या जनतेनं व्यक्त केला आणि या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांनी जाहीररित्या त्या ठिकाणी माफी मागितली. याच छावाच्या चित्रपटाचा आधार घेत औरंगजेबानं किती छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला अशा औरंग्याची समाधी इथं महाराष्ट्रात नकोय, ती छत्रपती संभाजीनगरमध्ये नकोय अशी आवई भाजपच्या नेत्यांनी उठवली आणि नितेश राणे या सगळ्यात अग्रक्रम होते, सगळ्यात पुढे होते. अनेक नेते होते भाजपचे, म्हणून त्यांनाही वाटलं की आता समाज पेटून उठेल, कारण छावा चित्रपट पाहिलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज नाव घेतलं तर महाराष्ट्राची सगळी जनता एकत्र येते, हिंदुत्ववादी एकत्र येत आहेत, सगळ्या समाजाचे लोक एकत्र येत आहेत, मुस्लिम सोडून, असं भारतीय जनता पार्टीला कदाचित वाटत असावं. आणि म्हणून हा जो काही मुद्दा काढला, कबरीचा. परंतु या कबरीच्या बाबतीत कुठंही दंगा झाला नाही, कुठं वाद निर्माण झाला नाही. जर एखाद्यानं स्टेटमेंट केलं असेल तर त्याला प्रति स्टेटमेंट सुद्धा दुसऱ्यानं दिलेलं आहे. उत्तर आणि प्रत्युत्तर हे जरी चालत असलं तरी रस्त्यावर उतरून कुठेही काही घडलं नाही. घडलं ते थेट नागपूरमध्ये, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadanvis आहेत, ज्या ठिकाणी गृहमंत्री म्हणून त्यांच्याकडेच पदभार आहे, ज्या ठिकाणी RSSचं मुख्य कार्यालय आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दीक्षाभूमी म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी मराठा सेवा संघाचं सुद्धा प्रमुख कार्य आहे. हे सगळं घडलंय नागपूरमध्ये आणि हे पूर्वनियोजित कट आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. दंगल घडली सकाळी सकाळी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी निगडीत असलेल्या हिंदुत्ववादी संघटना ज्या म्हणून घेत आहेत ते बजरंग दल असेल, पतित पावन संघटना असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भाजपचे काही नेते मंडळी असतील, त्यांनी याला बळ दिलं, त्यांनी चेतावणीखोर वक्तव्य केली आणि त्या ठिकाणी सकाळी रॅली काढण्यात आली. नागपूरमध्ये जी रॅली झाली त्यामध्ये हिरव्या रंगाचे झेंडे असतील, कपडे असतील, हे जाळण्यात आले. हे जाळल्यानंतर सुद्धा दंगा झाला नाही, कुणी आक्रमकपणे भूमिका व्यक्त केली नाही. परंतु ज्यावेळेस जमाव फिरत होते त्यावेळेस दुसऱ्या समाजाचा जमाव हा मात्र पोलीस स्टेशनला गेला आणि या ठिकाणी तात्काळ गुन्हे दाखल करा, नसता या ठिकाणी काही घडू शकतं अशी भीती व्यक्त करण्यात आली. त्यानंतर सुद्धा काही घडलं नाही. पोलिसांनी सुद्धा सांगितलं की आम्ही कारवाई करू, परंतु अचानकपणे नागपूरमध्ये दंगल सुरू झाली. प्रत्येक गल्ली बोळामध्ये दगडफेक सुरुवात झाली, गाड्या जाळण्याचा प्रकार झाला. एवढंच नाही तर पोलिसांवर सुद्धा हल्ले करण्यात आले. त्याचे CCTV footage अनेक सोशल मीडियावर फिरतायत. आणि त्यानंतर मात्र सामान्य नागरिक, व्यापारी पोलीस स्टेशनला फोन लावत होते की या ठिकाणी असं घडतंय, तुम्ही लवकर या, दोन जमाव एकत्र आले, दंगल घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे, वाद निर्माण होतोय. तरी सुद्धा 1.5 तास पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले नाहीयेत. आता सकाळी जर हिंदुत्ववादी संघटना जर अशा रॅली काढून जर फिरत असतील, झेंडा जाळल्यानंतर जे वातावरण त्या ठिकाणी गरम झालेलं आहे पोलिसांना माहिती आहे, त्या तणाव निर्माण होतो हे कळतंय. दुसरा समाज, मुस्लिम समाज हाही पोलीस स्टेशनला येऊन त्या ठिकाणी तक्रार दाखल करतोय आणि हा तणाव निवळण्यासाठी आपण सहकार्य करा असंही सांगतोय. म्हणजे पोलिसांनी किती सतर्क होणं हे गरजेचं होतं, परंतु व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी फोन लावल्यानंतर सुद्धा त्यानंतरही 1.5 तास पोलीस आले नाहीत. इथं सगळं काही दडलेलं आहे आणि ही जी दंगल आहे ही पूर्वनियोजित होती, हा कट पूर्वनियोजित होता हे सत्ताधारी आमदार सांगतायत, मुख्यमंत्री सांगतायत, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सुद्धा सांगतायत. मग प्रश्न असा आहे, पूर्वनियोजित म्हणजे कोणीतरी बऱ्याच दिवसांपासून याचं नियोजन केलेलं आहे आणि मग याला त्या दिवशी, ज्या दिवशी तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती, आवर्जून लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणे ज्या दिवशी होती आणि आता मुस्लिम समाजाचा सुद्धा रोजाचा महिना हा उपवासाचा महिना या ठिकाणी सुरू आहे, रमजानचा महिना सुरू आहे, त्याचं सगळं पूर्वनियोजित कट करण्यात आला आणि ती दंगल घडल्या गेली असं सत्ताधारी म्हणताय. मग पोलीस विभाग कुठं आहे?
गृह मंत्रालयातले काम करणारे जे काही CID आहेत ते कुठे आहे? गुप्तहेर खात्याचं कामच ते की राज्यामध्ये काय घडतंय, काय घडू शकतं, कोण काय बोलतंय, त्याचे परिणाम काय होऊ शकतात याचा अंदाज बांधणं, माहिती घेणं आणि ती पोलीस विभागाला कळवणं आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्या त्या गटाचा, त्या विचारसरणीच्या लोकांचा पायबंद करणं आणि ती अप्रिय होणारी घटना तात्काळ रोखणं हे पोलिसांचं काम आहे. मग नागपूरमध्ये जर पूर्वनियोजित कट होत होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य तिथीप्रमाणे त्या ठिकाणी होतं, मुस्लिम समाजाचा रमजान महिना उपवासाचा नमाजाचा दिवस त्यांचा त्या ठिकाणी सुरू असताना ही घटना पूर्वनियोजितपणे कोणी केली हा भाग महत्वाचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की औरंगजेबाची कबर ही khultabad येते, पण दंगल मात्र नागपुरात का घडली आणि नागपुरात दंगल घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठेतरी दंगली घडतील असं कदाचित या दंगल घडवणाऱ्या मागं जे कोणी असेल त्याच्या डोक्याला, त्याच्या विचाराला वाटत असेल. परंतु महाराष्ट्रात सुदैवानं कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही तालुक्यात पुन्हा वाद झालेला नाही, दंगल घडलेली नाही, ही अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. कारण हे जर लोण महाराष्ट्रात पसरलं तर महाराष्ट्रामध्ये जे गुन्ह्या गोविंदाने सगळ्या जाती धर्माचे लोक राहत आहेत त्यांचे उद्योगधंदे बंद पडतील, छोटे मोठे व्यवसाय बंद पडतील, रोजीरोटीचा प्रश्न बनेल आणि अगोदरच कोरोनाच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. आता कुठंतरी त्यांची गाडी रुळावर येते, दोन पैसे रोजगार कसा तरी काम करून उपलब्ध होतोय, घर चालतंय, मुलाबाळाचं शिक्षण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे सगळं होत असताना जातीय दंगली निर्माण करण्याचं काम हे सत्ताधारी करतायत. मी हे आपल्याला ठासून या ठिकाणी सांगतोय. नितेश राणे हे सत्ताधारी आहेत, घटनात्मक पदावर आहेत, मंत्री आहेत, ते अशा पद्धतीनं उचकवणारं वक्तव्य करतायतच कसे? नंतर मुख्यमंत्री बोलून घेतायत, त्यांना तंबी देतायत की आता थोडं थांबा. हा प्रकार काही योग्य वाटत नाही. सरकार तुमचं आहे, सत्ताधाऱ्यांचं संख्याबळ मोठं आहे, विकासाच्या दृष्टीनं काम करा, सगळ्या जाती धर्माला एकत्रित घेऊन काम करा, हीच लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. परंतु आज जे दंगल घडवण्याचा प्रकार आणि प्रयत्न झाला तो नागपूरमधून झाला. ही एक ट्रायल घेण्यात आली, ही लिटमस टेस्ट आहे, ती फेल गेलेली आहे सत्ताधाऱ्यांची. आणि म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पुढे येऊन सांगावं लागलं की औरंगजेबाची कबर हा आज औचित्याचा मुद्दा नाहीये, तो मुद्दा घेऊन आज लढण्याची गरज नाही. हे सांगावं का लागलं? कारण महाराष्ट्रात कुठंच काही घडलं नाही आणि घडणारही नाहीये. कारण जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या तरुणांना स्पष्टपणे सांगितलंय की आपण हिंदूमध्ये जरी असलो तरी आपले प्रश्न महत्वाचे आहेत, रोजीरोटीचे महत्वाचे आहेत, नोकरीचे महत्वाचे आहेत, आरक्षणाचे महत्वाचे आहेत. या प्रकरणात गुंतून पडू नका. जर केसेस झाल्या तर मात्र आपलं आयुष्य बर्बाद होईल. ती कबर तर खोदली जाणार नाही, पण आपल्या आयुष्याची कबर त्या ठिकाणी आपल्याला खोदावी लागेल, कारण जेलमध्ये आपल्याला जावं लागेल. त्यामुळे मराठ्याच्या पोरांनी इकडे जायचं नाही, जाईल सांगितलं. मुस्लिम समाजालाही त्यांनी सांगितलं तुम्हाला सुद्धा औरंगजेबाविषयी प्रेम असण्याचं काही कारण नाहीये. तुमचे धर्मगुरू आहेत, त्यांचा आदर निश्चित माना, त्यांच्याविषयी प्रेमही दाखवा, त्यांचे विचारही अंमलात आणा. पण जो औरंग्या आहे तो इथं आला महाराष्ट्रामध्ये आणि स्वराज्य संपवण्याचा घाट त्यानं घातला होता, त्याचं त्या ठिकाणी समाधी आहे, त्याच्याविषयी तुम्हाला सुद्धा प्रेम असण्याचं काही कारण नाही. हे जरांगे पाटलाचं आहे. मुस्लिम समाज सुद्धा बोलतोय की औरंग्याची समाधी तिथं असली काय नसली काय त्यांना आम्हाला काही फरक पडत नाहीये. आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला शांततेनं जगायचंय आणि आम्ही भारतीय आहोत, महाराष्ट्रीयन आहोत, आम्हाला एकोप्यानं राहायचंय, शांततेनं राहायचंय. आणि याचमुळं महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात, कुठल्याही तालुक्यात कुठंही दंगा घडलेला नाही, भांडणही झालेलं नाही आणि कदाचित तो वादही होणार नाही. आणि जर तसं कोणी करण्याचा प्रयत्न करत असेल तर DS न्यूजच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की अशी कुठलीही अप्रिय घटना या महाराष्ट्रामध्ये घडणार नाही. यासाठी सजग नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून प्रत्येकानं दक्ष राहावं ही मी आपल्याला विनंती करतोय. कारण महाराष्ट्र हा वेगळी संस्कृती घेऊन जाणार आहे, वेगळं राज्य आहे. या ठिकाणी सगळ्या जाती धर्माचे लोक एकोप्यानं राहत आहेत, म्हणून देशामध्ये महाराष्ट्राचं नाव हे नंबर 1 न घेतलं जातं. कारण दिल्लीचेही तख्त राखतो, महाराष्ट्र माझा हे जे बोललं जातं हे सामूहिक एकोप्यानं महाराष्ट्र काम करतोय, विकासाच्या दृष्टीनं जातोय. मुलं मुली या ठिकाणी शिक्षण घेऊन देश परदेशामध्ये आपल्या बुद्धीचा त्या ठिकाणी पूर्ण वापर करतायत आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राचं नाव सुद्धा देशामध्ये घडतंय. त्यामुळे अशा पद्धतीची जे दंगली घडवण्याचा प्रकार, घडवण्यासाठी उकसवण्याचा प्रकार जर कोणी करत असेल तर कृपया त्याला बळी पडू नका, एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करेन. कारण औरंगजेबाच्या समाधीला महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी सुरक्षा दिलेली आहे, पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. दिल्ली सरकार हे त्याची निगा राखण्यासाठी लाखो रुपये खर्च करतंय दरवर्षी, हेही मी आपल्याला सांगतो. मग दिल्ली सरकार जर त्याच्यावर खर्च करत असेल, महाराष्ट्र सरकार जर त्याला संरक्षण देत असेल, तर दोन्ही ठिकाणी सत्तेत हे भारतीय जनता पार्टी आहे. आणि याच भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis असतील किंवा मंत्री नितेश राणे असतील, हे म्हणतायत की औरंगजेबाची कबर ही उखडून फेकली पाहिजे. म्हणजे एकीकडे संरक्षण द्यायचं, एकीकडे खर्चही द्यायचा आणि दुसरीकडे म्हणायचं उखडून फेकली पाहिजे. हे शक्य नसतं, हे शक्य नाही. आणि जर करायचं असेल तर हे सरकारच करू शकतं, इतरांनी यामध्ये पडण्याची गरज नाहीये. एवढाच विषय, एवढाच मुद्दा मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. परंतु घडामोड एकच आहे की खुलताबादमध्ये कबर आहे आणि दंगल नागपुरात कशी घडली याच्या मागचं नेमकं रहस्य काय, या मागचं नेमकं कारण काय, याचा सदसद विवेकबुद्धीने विचार करा आणि यापुढं महाराष्ट्र शांत ठेवण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करा. ही माहिती, हा विषय मला आपल्यासमोर शेअर करा वाटलं, मी केला. तुम्हाला कसं वाटतंय तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे सांगते, ती तुम्हाला पटते म्हणून तुमच्यासारख्या कोट्यवधी प्रेक्षकांनी या चॅनलला पहिली पसंती दिली आहे. विषय आणि माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.